आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.
शिक्षण सप्ताह दिवस दुसरा, पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान यावर आधारित अंकांचं गीत आपण सारे गाऊया. बाळांनो या गाणे गाऊया,
बाळांनो या गाणे गाऊया.
गाता गाता थोडे थोडे अंक मोजूया,
गाता गाता थोडे थोडे अंक मोजूया.
गाता गाता थोडे थोडे अंक मोजूया.
गाता गाता थोडे थोडे अंक मोजूया.
आकाशात चांदोबा वाटोळा एक.
आकाशात चांदोबा वाट.
शिक्षण सप्ताह दिवस दुसरा, पायाभूत साक्षरता. वाचनाची आवड मुलांना निर्माण होण्यासाठी कथाकथन हा एक विषय आहे. म्हणजे मुलांसमोर कथाकथनाचं सादरीकरण करायचं. आज मी तुम तुमच्यासमोर जी कथा सादर करणार आहे ती आहे शंकर पाटील यांच्या धिंड या कथासंग्रहातील. कथेचं नाव आहे देशी उपाय. बायकोच्या दुखण्यानं रामा तुपुगडे रंजीस आला होता. अनेक नामांकित डॉक्टरांनी सुद्धा तिच्या दुखण्यापुढे हात टेकले होते. मी म्हणणाऱ्या डॉक्टरांना तिच्या दुखण्यानं हटवलं होतं. ती बाई हिंडा फिरायची, पोटभर दोन वेळाला जेवायची आणि मध्येच आजार उपटायचा. चार दिवस बरे गेले की चार दिवस वाईट यायचे आणि हिंडती फिरती बाई अंथरून धरून पडायची. यावर काय इलाज करायचा?